The winner अकॅडमीतर्फे आयोजित केलेले शिबिर 15 दिवसमध्ये पूर्णतः निशुल्क असून खऱ्या अर्थाने या शिबिराचा सुवर्ण संधीचा फायदा घेऊन सशक्त आणि सुदृढ, सुशिक्षित आणि सुसंस्कृत विद्यार्थिनींनी या शिबिराचे महत्त्व तसेच प्रशिक्षण जाणून घेत आहे. आणि म्हणूनच शौर्य, साहस, वीरता, धाडस व पराक्रम यांचा दाखला घेऊन राजराजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज खऱ्या अर्थाने शिवनीती आणि रणनीती, लाठीकाठी, तलवारबाजी अशा प्रकारचे प्रेरणादायी खेळ महत्त्व जाणून घेण्यासाठी the winner career अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कृष्णराव पोपळघाटे, अकॅडमी संचालक धीरज कुमार, उपसंचालक अजिंक्य वैभव निमकर, खेळाडूसाठी सतत परिश्रम घेऊन त्यांना पूर्णपणे तयारी करून घेणारे नितीन जाधव यांच्या सर्वांच्या उपस्थितीत नुकताच 28 जून रोजी the fighter sports club Amravati शाखा बडनेराचे मुख्य प्रशिक्षक सेसाई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थीसाठी विशेष स्वसंरक्षण, मर्दानी कला, लाठीकाठी, दानपट्टा, गटका प्रशिक्षणचे आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती येथील नेटबॉल ग्राउंडवर करण्यात आले होते. यावेळी गुरु सोनल रंगारी आणि त्यांची चमूनी अगोदर चित्तथरारक असे प्रात्यक्षिक सादर केले व लगेच सर्व शिबिरार्थ्यांनी खूप छान सुंदर असे प्रशिक्षण सुद्धा दिले. यावेळी सर्व शिबिरार्थी आपल्या महाराष्ट्राची मर्दानी कला, लाठीकाठी, तलवारबाजी यांचे प्रशिक्षण घ्यावे व आपल्या पारंपरिक खेळाची जपवणूक करावी असे प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी यांनी सर्व विद्यार्थ्यांकडून इच्छा दर्शवली. यावेळी नुकत्याच झालेल्या ऑनलाईन राज्यस्तरीय लाठीकाठी स्पर्धेमध्ये पदक प्राप्त खेळाडूचे अभिनंदन करण्यात आले. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र या संपूर्ण ग्रुपचे अभिनंदन केले जात आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.